सहारा न होता. अंधेरा अंधेरा था जिंदगी में, पण हमें रोशनी का नजारा न होता. मनास सुखावणारे शब्द थोर त्यात मिळाले, डाग जिवंत रक्ताचे प्रवीण पानात मिळाले. मी चैत्यभूमीच्या त्या मातीत शोधित होतो, पण बाबासाहेब भारतीय संविधानात मिळाले. म्हणून नवीन गीत सादर करतो बरं दादा. एका वकिलाच्या लेखणीनं,
आणि एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं,
दादा पण वकीलच, एका वकिलाच्या लेखणीनं
आणि एका वकिलाच्या लेखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
आणि त्याच्या कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
आहा, पण आमच्या हक्काचं,
हो हो,
पण आमच्या हक्काचं लेखन हो माय भीमान केलं. आणि आमच्या हक्काचं लेखन
हो माय भीमान केलं, कोणी नाही केलं भलं हो माय भीमान केलं, आमच्या हक्काचं लेखन हो माय भीमान केलं,
गा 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 पण कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं हो माय भीमान केलं.
कोणी नाही केलं.